हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेडरूम डेकोरेशनसाठी काही ऑनलाईन वस्तू मागवलेत, सुंदर आणि बजेटमध्ये असणाऱ्या. तर चला इथे व्हिडिओला सुरुवात केली. पहिली वस्तू मागवली तर ती म्हणजे बेडशीट आणि ही प्युअर कॉटन बेडशीट मी Flipkart वरून मागवले. तुम्ही पाहू शकता इथे. साईज सांगायची ना तर किंग साईजची ही बेडशीट आहे आणि प्राईजसुद्धा मी तुम्हाला सांगते 648 रुपयाला मी घेतले. तरीसुद्धा मी तुम्हाला लिंक पुढे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता हे पडदेसुद्धा इथे मी कॉटनचेच घेतलेत, कारण का मी राहते पंजाबमध्ये आणि पंजाबमध्ये आता खूप गरमी आहे, त्या हिशोबाने ही सर्व शॉपिंग केले. आधी थंडी होती त्याच्यामुळे उलनचे पडदे किंवा बेडशीट उलनचे असे हंतरली होती, पण आता ते सर्व चेंज केले आणि थोड्याशा वस्तूसुद्धा बेडरूममध्ये मी ॲड केलेत. तर आता हे पडदे, पडद्यांबद्दल सांगायचं तर प्युअर कॉटन पडदे आहेत. साईज सांगायची तर 213 सेंटीमीटर म्हणजे 7 फीट असणारे हे पडदे आहेत आणि एका सेटमध्ये 2 पडदे मिळतात. तर ह्या विंडोला ते मोठे होत आहेत, पण मी पुढच्या हिशोबाने हे पडदे मागवलेले आहेत. ट्रान्सपरंट आहेत, कारण का गरमी खूप असल्यामुळे मी हे असे पडदे मागवलेत. कलर व्हाईट आणि त्याच्यावरती पिंक कलरची प्रिंटेड बुटा मल्टी कलर फुलं आहेत. तर मी आता पडदे व्यवस्थित लावून घेते आणि ह्या पडद्यांना ना रिंग नाही दिलेत आणि मला रिंग नकोच पाहिजे होता, कारण का धुताना ना वॉशिंग मशीनमध्ये हे पडदे धुवायला टाकले ना की त्या रिंग तुटतात किंवा काही दिवसानंतर ना त्या रिंग निघायला लागतात, म्हणून हे मला छान वाटलं ह्या पडद्यांचं. तर छान आहेत आणि पुढच्या हिशोबाने घेतलेत म्हणजे सांगू का, कारण का आता इथे 5-6 महिनेच आम्ही राहणार आहोत, त्याच्यानंतर मग कुठे पोस्टिंग येईल तिथे किंवा मग घरी पुण्याला. तर चला आता हे कर्टन मी लावून घेते. विंडो आहे छोटी पण पडदे थोडेसे मोठे झाले तर काही हरकत नाही. बेड मी इथेच लावला आणि बेडच्या थोडंसं मी खाली हे जाऊन दिलेत, तर दिसायला छान दिसतात. आता थोडंसं डेकोरेशन केल्यानंतर आणखी बेडरूमला लुक छान येईल, कारण का थोडं ना असं चेंजेस करत राहिलं ना की छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि हे जे हँगिंग प्लांट वगैरे जे घेतले ना हे मी आधीच मीशोवरून घेतलेले. ह्या ज्या वस्तू तुम्ही पाहताय ना तर त्या मी आधीच मीशोवरून घेतलेल्या होत्या, पण यावेळेस आणखी डेकोरेशन वस्तूंची भर थोडीशी घातलेली आहे. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. आता मी इथे बेडशीट अंथरून घेते, म्हणजे बेडरूमचा ना आणखी लुक थोडासा चेंज होईल, कारण का आधी सगळ्या ब्रँडेड वस्तू लावून घेते, पडदे आणि बेडशीट, आणि त्याच्यानंतर मग वॉल डेकोरेशनसाठी मागवलेल्या वस्तू मी लावेल आणि त्या एकदम कमी बजेटमध्ये असणार आहे, कारण का ह्या वस्तू भिंतीला एकदा लावल्या आणि काढायला गेलं ना की तुटतात वगैरे.
म्हणून मी मागवतानाच ना कमी बजेटमध्ये असणाऱ्या वस्तू मागवलेत, म्हणजे दिसायलासुद्धा शोबर आणि पैसेसुद्धा वाचतील अशा. तर बेडशीट इथे तुम्ही पाहू शकता, मस्त बेडशीट आहे, प्युअर कॉटन आणि एकदा टाकली ना की अजिबात जाग्यावरून हालत नाही. हे मला ह्या बेडशीटचं आवडलं. म्हणजे जितक्या ब्रँडेड वस्तू असतात ना तितक्या छान असतात, त्याची क्वालिटी असते. पण एकदा मी मीशोवरून बेडशीट मागवलेली आणि तिची प्राईस असेल 450 रुपये त्यावेळेस होते. आता तिचे प्राईस कमी झाले, 350 रुपये झाले. पण बिलकुल बेडवरती राहतच नाही, म्हणजे जरा जरी बसले ना तरी एकत्र गोळा होऊन येते. म्हणून असं वाटतं की निदान पडदे, बेडशीट वगैरे हे चांगलं असावं, चांगल्या कंपनीचं असावं, कारण का त्याचा सारखा वापर आपण करत असतो आणि व्यवस्थित असलं तर ठीक, नाहीतर मग ते असं गोळा होऊन यायला लागलं ना मग ते चांगलं दिसतच नाही आणि आपल्यालासुद्धा कम्फर्टेबल वाटत नाही. तर ह्याच्यासोबत 2 पिलो कवर आलेत, पिलो कवरसुद्धा छान आहेत, क्वालिटी छान आहे. तुम्हालासुद्धा बेडशीट आणि पडदे जर परचेस करायचे असतील तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. हे ते तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट माझ्या पिलोला हे कवर बसलेत. तर आणखी लुक थोडासा छान वाटतोय बेडरूमचा. आता इथे मी तुम्हाला तिसरी वस्तू दाखवते. ही ना मी मीशोवरून मागवले. हे 2 बास्केट आलेत, प्लांटेड हँगिंग बास्केट. तर हे 290 रुपये प्राईस आणि याच्यामध्ये ही 2 बास्केट. तर आता मी सध्या तुम्हाला एक दाखवते. एकाची थोडीशी मोठी साईज आणि एकाची थोडीशी छोटी साईज असं आहे, पण खूप छान आहे, म्हणजे मला छान वाटलं. आपण ह्याच्यामध्ये काहीही स्टोअर करू शकतो, कांदे, बटाटे, लसूण जरी करायचं असेल ना किचनमध्ये तर ते सुद्धा करू शकतो. पण हँगिंग प्लांट याच्यामध्ये छान दिसत आहेत किंवा ही अशी आर्टिफिशियल जे फुलं असतात ना किंवा ओरिजिनल जरी फुलं तुम्ही ह्याच्यामध्ये लावली तरी ती सुद्धा छान दिसतात. म्हणजे खरं सांगतो खूप छान लुक येतोय. आता जसं जसं मी ॲड करेल ना तसं मला माझ्या बेडरूमचा लुक आवडायला लागतोय. आता बाकी ज्या ऑनलाईन वस्तू मागवलेल्या आहेत ना म्हणजे मीशोवरून, तर त्या सगळ्या मी काढते. जे भिंतीला चिपकवण्यासाठी इथे तर आपण कीळ मारू शकत नाही, कारण का भिंती बिलकुल चांगल्या नाही आहेत, एकदम खराब आहेत. म्हणून ह्या हँगिंग वस्तू अडकवण्यासाठी मी हुक्स मागवलेत, कीळ काही मारणार नाही आहे. तर हे हुक्स मी 105 रुपयाचे काहीतरी मागवलेत, खूप छान आहेत. म्हणजे जास्त हेवी नाही ते हे करत, पण नॉर्मल अशा ज्या वस्तू हलक्याच असतात ह्या डेकोरेशनच्या वस्तू, तर त्याचं वजन ते व्यवस्थित घेत आहे, असे ते हुक्स आहेत. आणि जिथे मी बेड लावला आहे ना त्याच्या समोरची जी भिंत आहे तर ती पूर्णपणे मोकळी होती, म्हणून मी ह्या अशा फ्रेम्स मागवल्या. तर त्यासुद्धा काहीतरी 100 रुपयाची आहे. त्याच्यामध्ये ह्या अशा 3 फ्रेम इथे तुम्हाला दिसत असतील, नंतर तुम्हाला दाखवते. खूप हलकी आहे ही फ्रेम, पण छान आहे, म्हणजे लुक छान येतोय. एका ह्याच्यामध्ये 3 फ्रेम आलेल्या आहेत. म्हणजे फर्स्टवाली जी फ्रेम आहे ना तर अशी पानाची, त्याच्यानंतर होम लिहिलं आहे आणि त्याच्यानंतर दुसरीसुद्धा पानाची. पण साईज इथे जरी मोठी दिसत असली ना तरी साईज थोडीशी छोटीच आहे, पण ठीक आहे, छान वाटते, म्हणजे बेडरूमला लुक छान येतोय.
आता ना जे मी बास्केट मागवलेत ना, तर एक बास्केट मी इथे लावते. तर त्याच्यासाठी जे हुक मागवलेत तर त्यातील एक हुक मी इथे ॲडजस्ट करते आणि इथे ना मी जे बास्केट मागवलेत ना हँगिंग बास्केट, तर ते ॲडजस्ट करेन. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फुलं ही सुद्धा मीशोवरून मागवलेत आणि खूप छान आहेत हे फुलं, मला भरपूर आवडलेत. पण मी नंतर आणखी काहीतरी चेंजेस करू शकते, कारण का ह्या बास्केटमध्ये ना हँगिंग प्लांट छान दिसतात आणि नंतर त्याच्यामध्ये जर फुलं टाकले तर ते सुद्धा छान दिसेल. पण आता माझ्याकडे प्लांट दोनच होते ना, एक विंडोच्या तिथे लावला आहे आणि एक बास्केटमध्ये लावलं आहे, तर नंतर मी चेंजेस करू शकते. आता हे ना वुडनचे स्टायलिश वुमन आहेत, तर ह्या मला ना खूप आधीपासून पाहिजे होत्या, मला भरपूर ह्या आवडायच्या, पण मी कधी मागवल्या नव्हत्या. आणि ह्या वस्तू मी मागवताना ना अचानक त्या समोर आल्या आणि प्राईज 70 रुपये काहीतरी होते, मग मी लगेच मागवल्या. साईज छोटी आहे पण छान दिसतात, म्हणजे लुक छान येतोय. जसं आपल्याला लावता येईल तसं लावायच्या, जरी अशा उभ्या लावल्या ना एका खालोखाल एक, त्यासुद्धा छान दिसतील. पण आता इथे थोडासा स्पेस होता ना, म्हणून मी तिथेच लावून टाकला. ही भिंत खूप मोकळी मोकळी वाटायची, म्हणून मी मग हे असं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आता आधीच ना इथे मी फ्रेम लावलेल्या, ह्या मोटिवेशन फ्रेम होत्या, तर त्यातील एक फ्रेम पडली आणि ती फ्रेम पडल्यानंतर म्हणजे जे हुक लावले होते ना, तर त्याच्यासोबत त्या भिंतीचा कलरसुद्धा आला आहे. नुकसानसुद्धा आहे त्या हुकचं, पण आता ह्या गव्हर्नमेंट क्वार्टर असल्यामुळे चालतं आहे, कारण का कीळ तर नाही मारू शकत ना, म्हणून मग हे असं लावायचं. तर मी परत तिथे दुसरा एक हुक लावला आणि ती मोटिवेशन फ्रेम होती ना, तर तिच्या आधीच्या जागेवरती ती लावून घेतली. आता हे ना दुसरे प्लांट हँगिंग स्टोरेज बोलू शकतो, तर एकामध्ये 3 सेट आले. छोटी साईज आहे, याच्यामध्ये आपण छोटे जे आर्टिफिशियल प्लांट असतात ना एकदम छोटे, तर ते लावू शकतो, किंवा मग फुलं वगैरे असतील तर ते लावू शकतो. तर छान वाटलं मला म्हणून मी ठेवलं आहे. आता जसं जमेल ना तसं मी हँगिंग करेल. सध्या तरी मी जे एक प्लांट लावलं त्याच्या बाजूला मी लावलं आणि त्याच्यामध्ये छोटंसं माझ्याकडे प्लांट होतं तर ते लावलं त्याच्यामध्ये. आणि आता पडदे लावून घेते. पडदेसुद्धा मी दरवाजाला लावले नव्हते, म्हटलं की ज्यावेळेस मी बेडरूम डेकोरेशन करेल ना त्याच वेळेस पडदे लावून घेईल. आणि बाहेरचेसुद्धा बाकी इतर रूमचेसुद्धा पडदे नव्हते लावले, धुतले होते पण लावले नव्हते, तर ते आता सगळे लावून घेते. आणि ह्या अशा माळा होत्या माझ्याकडे, तर त्या अशाच ठेवण्यापेक्षा त्यासुद्धा मी लावलेल्या आहेत. छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. जसं जितकं आपण स्वच्छ साफसुथरं घर ठेवू ना तितकं छान वाटतं. आता हे ते तुम्हाला ना मगाचपासून कोपऱ्यामध्ये बघताय तुम्ही, तर हे सुद्धा मी मीशोवरून घेतलं आहे. इंडोर प्लांट आहे, आर्टिफिशियल प्लांट आहे. तर याच्यासाठी ना मला खाली कुंडी घ्यायची आहे, तर ती मी मागवले पण अजून आली नाही, तर ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ती पाहायला मिळेल. आता सध्या तरी एका बॉटलमध्ये हे प्लांट मी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये जे कलरफुल दगड असतात ना, तर ते माझ्याकडे होते, तर ते घातलेत. आणि आता मॅट अंथरून घेते.
आणि ह्या साईडला ना मी फ्रीज ठेवला आहे. मला कमेंट आली होती की ताई फ्रीज कुठे ठेवला आहे, किचनमध्ये फ्रीज नाही दिसत. तर आमचा छोटा फ्रीज आहे आणि तो मी बेडरूममध्ये ठेवला आहे. तर विंडोच्या खाली ना भिंतीचा कलर गेला होता म्हणून तिथे मी 2 उशा लावलेत, ते दिसू नये म्हणून. आणि आता जितक्या वस्तू मी मागवल्यात ना तर त्या सगळ्या लावून घेतलेत. फायनल लुक तुम्ही माझ्या बेडरूमचा इथे पाहू शकता. फक्त 1-2 वस्तू काही असतील तर त्या येतील, कारण का त्या यायला ना लेट होणार होतं म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवला. आणि पडद्याची क्वालिटी इथे तुम्ही पाहू शकता. ट्रान्सपरंट हा पडदा आहे, pure cotton, artificial plant, artificial फुलं छान दिसतात, त्याच्याने लुक छान येतो. मोटिवेशन फ्रेम ह्या आपल्या बेडरूममध्ये असाव्यात. आणि हे ऑल डेकोरेशनच्या फ्रेम लावलेत. तर इथे आता सात्विक झोपलायसुद्धा. तर असा माझा बेडरूम दिसतो. आता मगाचपासून घातलेला ड्रेस त्याच्याबद्दलसुद्धा सांगते, कारण का हा सुद्धा मी Flipkart वरून मागवलेला आहे. गरमी खूप असल्यामुळे कॉटन आणि लूज सैल असे कपडे घालावेसे वाटतात म्हणून हा ड्रेस एक मी मागवला आहे. तर मला तरी छान वाटला. पिवळ्या कलरचा आहे आणि मला असं वाटतंय 900 रुपयापर्यंत असेल. तर पूर्ण लाँग आहे. जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचीसुद्धा लिंक देईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.